नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण वांग्या बटाट्याची भाजी करणार आहे. आमच्याकडे मराठवाड्यामध्ये करतात, स्पेशली लातूरमध्ये करतात. तर त्यासाठी मी हे असे 2 बटाटे आणि 4 वांगे उभे कट करून पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. बटाट्याचं साल काढून घेतलेलं आहे. तर हे आपण भाजी बनवण्यासाठी आपल्याला हे एवढं साहित्य घेतलेलं आहे. हा मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक मोठा टोमॅटो आहे तो पण बारीक चिरून घेतला आहे. नंतर 2 हिरव्या मिरच्या आहेत, नंतर कोथिंबीर घेतली, एक कढीपत्ता आहे फ्रेश एकदम, आणि थोडंसं खोबरं आहे भाजून घेतलेलं आहे. तर आपण अगोदर खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडेसे जिरे आणि आलं लसूण याचं वाटण. तर हे आलं लसूण पण आपण वाटून घेणार आहे. तर त्यासाठी एक गड्डी मी लसणाची सोलून घेतली आणि हा आल्याचा तुकडा आहे 1 इंच, तर आपण वाटून घेऊ. तर सगळ्यात अगोदर आपण खोबरे टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. याच्यानंतर हे आलं आणि लसूण आहे, आल्याचे तुकडे करून घेतले ते टाकू. याच्यानंतर आपल्याला पाव चमचा जिरं टाकायचं आहे, कच्चे जिरे आहेत हे टाकले. नंतर आपण हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेऊ. कमी तिखटवाले आहेत त्याच्यामुळे 2 घेतल्या, तिखट असतील तर एकच घ्या तुम्ही. आणि कोथिंबीर वाटून घेते. हे असं आपण वाटण वाटून घेतलेलं आहे. तर आता फोडणी देणार आहे. तर आता आपण पातेल्यामध्ये तेल गरम करायला टाकले, 2.5 पळी तेल आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यात हिंग टाकणार आहे. आणि याच्यानंतर कांदा आपण कट करून घेतला होता तो कांदा टाकून घेऊ. आणि छान तेलामध्ये याला परतून घ्यायचा आहे आपल्याला खमंग. याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि छान कांद्याला आपल्याला सोनेरी कलर येऊ द्यायचा आहे.
2-3 मिनिट लागतं. मीडियम गॅस करायचा आहे, म्हणजे करपणार पण नाही. तोपर्यंत आपण मसाले बघू काय घेणार आहेत ते. तर सगळ्यात अगोदर आपण लाल तिखट टाकणार आहे अर्धा चमचा. नंतर थोडंसं हळद पावडर आहे. नंतर आपण थोडीशी धने पावडर घेणार आहे आणि जिरे आपण वाटलेले आहेत त्याच्यामुळे जिरे पावडर उगी थोडीशी घ्यायची. आणि सगळ्यात शेवटी आणि स्पेशल असा मसाला म्हणजे याचा मसाला अंबारीचा आपला कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तो अर्धा चमचा घेते. तर हे सगळं साहित्य आपल्याला तेलामध्ये कांद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम छान सुगंध सुटला पाहिजे. आमच्या मराठवाड्यात स्पेशली लातूरमध्ये ह्या पद्धतीने वांग्या बटाट्याची भाजी अशी सरभरीत करतात, खूप चविष्ट लागते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस करून बघा, नक्की सगळ्यांना आवडेल तुम्हाला. तर आता आपलं हे छान तळून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं आपण, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि जिरे आणि खोबरं हे आपण टाकून घेणार आहे. आणि याला पण चांगलं 5 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं, चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं याला आणि कंटिन्यू याला ढवळत राहायचं, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. जर तसं जळण्याची शक्यता वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका. नंतर याच्यात टोमॅटो टाकायचे 2 मिनिट परतून घेतल्यानंतर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ते हे मीठ टाकते आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे टोमॅटो पटकन हे होतं, नरम होतं. आणि हे टोमॅटो छान शिजण्यासाठी म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं हे वाटी भिजवून पाणी घेतलेलं आहे, ते टाकून घेऊ आणि झाकून 2 मिनिट ठेवू, म्हणजे आपले टोमॅटो पण छान शिजतील आणि मस्त तर्री येईल आणि पूर्ण मसाल्याचा अर्क याच्यामध्ये उतरेल. तर झाकून ठेवू आपण 2 मिनिट. 2 मिनिट झालेला आहे. बघा छान आपलं एकदम टोमॅटो पण एकदम मस्त शिजलेत आणि छान तर्री पण आली. तर आता या वेळेला आपल्याला याच्यामध्ये जे आपण वांग्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्या होत्या ते आपण टाकून देणार आहेत.
छान मिक्स करून घ्यायचं आणि परत आपल्याला याला झाकून 2 मिनिट छान असं शिजू द्यायचं. आणि याच्यानंतर आपल्याला वांगे बटाटे शिजण्यासाठी याच्यामध्ये गरम पाणी सोडायचं आहे. तर झाकून ठेवू. छान मसाले मुरतात त्याच्यामध्ये. 2 मिनिट झालेला आहे. छान वाफ आलेली आहे एकदम बघा. तर आता आपल्याला हे वांगा आणि बटाटा शिजण्यासाठी याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर हे गरम पाणी सोडून देते. 1 ते 1.5 ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यात, म्हणजे आपली भाजी छान शिजेल एकदम. आणि नंतर शिजून पाणी पण जरा आटतं आणि थोडीशी सरभरीत होती ही भाजी. आणि झाकून ठेवू आपण आता. गॅस एकदम कमी करायचा. 10 मिनिटानंतर बघू आपण. 10 मिनिट झालेला आहे. बघा आपली भाजी आता कमी पण झालेली आहे आणि छान असा कट आलेला आहे आणि मस्त अशी सरभरीत पण झालेली आहे. जास्त असं शिजू पण द्यायचं नाही, जास्त ही गाळा नाही होऊ द्यायची भाजी. तर आता या वेळेला आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेणार आहे थोडीशी आणि गॅस बंद करू. छान मिक्स करायचे. तुम्हाला काढून दाखवते एका प्लेटमध्ये. मस्त असा सुगंध सुटलाय. तुम्ही अशी भाजी कधी भाकरी, चपाती किंवा भात याच्यासोबत खाऊ शकता. असा पूर्ण घरभर एकदम सुगंध दरवळतोय. तर फॅमिली बघा, ही आपली अशी लातूर स्पेशल झणझणीत अशी वांग्या बटाट्याची सरभरीत अशी भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखीपर्यंत पण तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.